पाऊस येत आहे. तर बघा, पाऊस आलेला आहे. आपलं सगळं बंद आहे. हा हा बरोबर बरोबर.
ओंगड्या ए ओंगड्या.
हा, पवन मुक्तासन या आसनाला काय नाव आहे? आपल्या पोटामध्ये जर गॅसेस निर्माण झाले असतील तर यासाठी उपयोगी आहे. अत्यंत सुंदर असं आसन आपले सर्व विद्यार्थी करतायत. हा हा ज्यांचं फ्रॉक आहे त्यांनी करायचं नाही आसन मुलींचं. हा हा व्यवस्थित थावरून बसायचं आहे. हा, मुलगी आहे ते सर्वांनी करायचं आहे आसन. मुलींनी सुद्धा आपल्या हॉलमध्ये करायचे आहे उरलेली आसनं. तर आपण आता एक अवघड असं आसन मी तुम्हाला दाखवत आहे, हलासन. आता नीट मांडीवर बसा. हलासन आहे किंवा सर्वांगासन, हे दोन आसनं मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो. तर प्रसन्न त्या त्या बाजूला बस, चटई उभी कर. तर या आसनाचं नाव काय आहे? सर्वांगासन आणि हलासन. हल म्हणजे काय? नांगर. तर ते आसन जरा करताना थोडस त्रास होतो, तुम्ही बघायचंय, तुम्ही काय करायचं आहे, बघायचं आहे. आणि बघितल्यानंतर मग मी कसं पहिली कृती करतोय ती तुम्ही करायची आहे, बरोबर आहे का? आणि या आसनाला नाव आहे काय? सर्वांगासन. की आपल्या जर ऐका जरा, आपले रक्ताभिसरण क्रिया चांगली चालते, म्हणजे डोक्यावर उभं राहायला, जसं शीर्षासन आहे, शीर्षासन कुणाला येतं डोक्यावर उभं राहायला? हात वर करायचंय त्यांनी. नंतर शेवटी डोक्यावर उभं राहता तुम्ही, हात वर करा. हा, तर पाऊस येतोय बघा, पटकन आवरून आपल्याला वर्गात जायचं आहे, भिजतील आपल्या सतरंजा. तर आता एक पटकन मी दाखवतो. हा बघा, हा बरोबर बरोबर, ते तसंच करायचं. तर हा ये पुढं, हा करा आता, चला झोपा सगळे, सगळे झोपा. हा
सम्या.
पाय एकदम झटका मारायचा नाही. आणि ज्यांनी ऐका, ज्यांनी फ्रॉक घातलाय त्यांनी करायचं नाही, मुलींनी जरा बघा, हा मुलगे करतायत. हा ऐका जरा, ऐका तुम्ही बसा. पहिली दुसरीची मुलं मी हे नाही, त्यांना आसन नाही, ते सहावी सातवीला आहे.
मला करायचे का?
हा, तर सर्वांगासन आणि पाय पाठीमागं हळूहळू टेकवायचं आहे.
ई ई ई पोरी धर कॅमेरा आणि मार सगळीकडे.
हा हा
धर धर धर.
हलासन. हल म्हणजे नांगर, नांगरासारखी स्थिती आहे. तर हळूहळू एकदम परत असं पाठीमागं घ्यायचं आहे आसन. हा, पाय आहेत ते व्यवस्थित घ्यायचे आहेत.
अरे या. धर.
प्रयत्न जास्त हे ओढायचं नाही, तर आपल्या स्वतःच्या इच्छेनं करायचं आहे. चला आता झोपा सगळे. मुलींनी जरा बाजूला सरका, मुली इकडे या मॅडमकडे. चला आता मुलग्यांची घेतोय असं. चला मुली फ्रॉक वाले बाजूला या. हा, आता मी करतोय तुमच्या बरोबर. हा मॅडम, हा हा ज्यांचे पॅन्ट आहेत त्यांनी बसा.
चला लवकर, ज्यांच्या पॅन्ट आहेत त्यांनी बसा.
सर मग ए वैष्णव घे.
हा चला लवकर.
अरे ए इकडे का?
ए आर्या इकडून कर, शूटिंग चालू आहे, इकडून कर व्यवस्थित. कशी धरते मोबाईल?
अहो धरले की बाबा.
हा बघा हलासन बघा, आता झोपा मी करतोय. हा चला लवकर आवरा.
ए प्रसन्न कर की बाबा. नाही
झोपले का? एका बाजूला मान असेल थोडीशी करा, आरामदायी स्थिती. परत असं उभी करा.
काहीच राव.
त्यानंतर हळूहळू आपले पाय करायचे, उचलायचे हळूहळू, एकदम नाही वर नाही गेले तुझे, एकदम ह्या स्थितीत आपले हात आहेत ते इथं असले पाहिजेत. परत आपला जो कमरेचा भाग आहे तो काय करायचा आहे, हळूहळू उचलायचा आहे. बघा उचललं का?
सर छान.
हा बघा, आणि हळूहळू पाठीमागे आपण नेऊ शकतो.
मॅडम केलं मी, मॅडम मी केलं.
आता असे टेकायचे आणि मग हळूहळू पाय घ्यायचे, एकदम झटका मारायचा नाही. झटका जर मारला तर काय होईल आपलं?
हार्ड कुठं श्रेया इकडे का?
हा बघा सगळ्यांनी एकसारखं करायचंय. हा बरोबर हलासन हळूहळू पाय पाठीमागे टेकले, हळूहळू, एकदम झटका मारायचा नाही.
दे तुला करायला. असं समोर पकडायचं, समोर स्टेट समोर पकड बर का.
हा बरोबर. हलासन ह्यांचे फोटो काढा हलासनाचे करा.
तुला करायचे? हा मला करायचं. कर.
हा बघा, ए काढतात, तू करायचं काम कर, त्यांच्या हातात मोबाईल आहे, तुम्ही काम करा, तिकडे लक्ष द्या. पाठीमागे जरा पाय टेकवा हळूहळू. हा हलासन याला काय म्हणायचं?
हल्ला सर.
सहावी सातवी आठवी नववी दहावीला हे आहे असं, पहिली ते चौथी पर्यंत करायची गरज नाही.
जुई.
हा तर आता हे हलासन कळलं सर्वांना. आता सगळेजण आता बसून घ्या, बसा जागेवर. हा डोक्यावर कोण शीर्षासन करतंय? शीर्षासन, शीर्षासन सोहम म्हटला होता. हो खाली काहीतरी असं जरा दोन तीन बसकर आणा, चांगली धुतलेली स्वच्छ आणा आतून. तुला येतं का डोक्यावर उभं राहायला? नाही नाही, इथं असं हे करायला सतरंजीची घडी करा आणि डोक्याला रुतल. हा कोणा कोणाला येतं? हा पण व्यवस्थित हे करायचं. हा हा तर खाली डोक्याला हे घ्या ना काहीतरी असं चांगले सतरंजी आणा, चटई आणा रुतल म्हणून. खाली हे डोक्याला ना हे खडे वगैरे दगड वगैरे खाली पोत नाही, असं सतरंजी धुतलीत की पोत खराब असतं. अरे सतरंजी आता आहेत की चटया, कॉटनच्या चटया, सुती कापडाच्या काल धुतलेली आत्यानी.
अरे दीदी इकडे बघ.
हा तर शीर्षासन म्हणजे काय ऐका जरा सगळे माहिती करा की.
अजी
हा शीर्षासन तिकडे करायचं नाही, त्याचा आधार हा घ्या मॅडम, त्यांचा फोटो फोटो घ्या.
काढा फोटो, फोटो काढा. शीर्षासन बघितलं का तुम्ही? परंतु यांनी भिंतीचा आधार घेतलाय. भिंतीचा आधार न घेता इथं करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. या हे आसन अवघड आहे, हे आसन फार अवघड आहे. मायने गुरुजी करतात, परत बरेचसे शिक्षक करतात ना.
अरे मला घ्यायला
थांब दोन मिनिटं, दोन
आणखी कोण करतं बघा, एक दोन शिक्षक करत होते, मला काय आठवत नाही, परंतु नवीन आता शिक्षक काय माहित नाही, पण त्यावेळेला ते करत होते.
सांगितलं नाही.
तुला येतं का तसलं? आता लागेल एखाद्याला, ज्याला सराव असेल त्यांनीच ते करायचंय.
समर्थ राहू दे.
अवघड स्थितीत आहे. हा फोटो काढून घेतले, या आता इकडे या सगळे. हा छान, टाळ्या वाजवा सगळेजण. आता तेच आसन इथं करायचं आहे, भिंतीचा आधार न घेता. आता एक पहिली स्टेप केली आहे ना मॅडम, भिंतीचा आधार घेऊन केली कोपऱ्याचा. कोपऱ्यामध्ये एल जिथं अँगल आहे तिथं त्यांनी घरी सराव करायचा. आई असताना, वडील असताना मनानं करायचं नाही, मान अशी चमकेल, दुखेल, कुणी असं चुकीचं आसन करायचं नाही. लय ते खूप झालं उंच हे, अरे लय चुंबळ झाली मोठी, जरा बघा की ते व्यवस्थित करा की लेवल. हा हा मॅडम घ्या फोटो. अरे नाही तिने चुंबळ जास्त मोठी केली, चुंबळ एवढी कशाला मोठी, जरा लेवल करा ना. हा याला ह्याच्या बरोबर जमेल. हा बघा मॅडम फोटो.
प्रसन्न दादा.
खाली बसा की बाकीचे, बाकीचे खाली बसाच. बघा हे असं पडतंय म्हणजे सराव पाहिजे, पडलं नाही पाहिजे. हळूहळू एकदम तोल नाही मागे गेला पाहिजे बॅक साईडला. हा मॅडम काढा फोटो. हे तू खाली बसून घे, हळू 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 बघ, मागे बॅलन्स जातोय, ह्याच्या अंगावर पडशील, तुला लागेल. डोकं व्यवस्थित नाही झालं बघ, हे घेऊ नको म्हटलं तर हे घेतलंच पोत, डोक्याला लागलं ते सगळं खराब. मी चटई घ्यायला म्हटलं होतं, अरे बसकर आणखी आतनं त्या पोरांना, बस नाही त्यांना सवय. हा बस आता लागेल. तर घरी तुम्ही सराव करून ह्यांना येऊ शकतं. अवघड आहे, मान चमकेल, राहू दे, बंद कर. हा छान, हा मॅडम छान, टाळ्या वाजवा. त्याला जमते, त्याला जर लेवल घेतली ना तर त्याला जमेल. बॅलन्सिंग सराव करायचा घरी. हा डोक्यात झाला जरा, झाला जरा डोक्यात. तेव्हा बाजूला जा, त्या पोती बाजूला ठेवा. हा बस, आता शवासन घ्यायचंय. हा आता झोपण्याचं जे आसन आहे, चला चला सगळे ओळीनं झोपा पटकन. आता नशीब आपलं जरा ऊन बी आता पडायला लागले. हे चालू ठेवा की.
तिथे मध्ये तुमची जागा आहे ना? सतरंजी नीट कर.
हा चला झोपून घ्या पटकन. शवासन. शव म्हणजे तिकडे पाय करा, पाय त्या बाजूला करा, करा तिकडे पाय, पाय तिकडे करा, डोकी इकडे करा. बघा मी आता शूटिंग करतोय ना, मी इथून दोन्ही कसं काम होणार. पाय तिकडे करा, पाय सगळे फिरा जरा. समिधा जरा पाय तिकडे करा, डोकं इकडे. शाळेच्या इकडं आपलं जे डोकं आहे, डोक्याचा भाग आहे तो करायचा आहे. नको दीदी, सगळ्यांचं एकसारखं एकसारखं नाही दीदी, काय होत. हा पाठीमागं जागा भरपूर आहे, सतरंजी मोठी आहे, ज्याला अडचण होते कुणी थटू नका. हा तर या आसनाचं नाव आहे शवासन. शव म्हणजे, शव म्हणजे काय? प्रेत. शव, शवपेटी आपण म्हणतो बघा. ए इकडे सरक जरा बाळा, मागे जागा आहे तिथं, तिथं जावा, तिला पाठवा मॅडम. ठेव तिथं.
जा मागे मागे जा सगळ्या.
समर्थ म्हणतोय वरडू नका, झोप लागली.
हा, तुम्हाला माहिती. हा, झोपा सगळेजण. एका बाजूला कुशीवर हे करायचं आहे, बाजूला थोडस थोडक्यात घेऊ, लय नको वेळ. हा, तर हात वर करायचे नाहीत. हात कोणी वर केलेत जोडायचे बी नाहीत, असे बाजूला ठेवायचे आपल्या शरीराच्या. पाय एकमेकाला अंतर ठेवा, बाजूला पाय, मान झुकवा. मान ही पश्चिमेकडे झुकवा, तिकडून ऊन येते ना म्हणून थोडस ह्या बाजूला. इकडे पश्चिम कुठं आहे? मान झुकवायचे, हात खाली असे सरळ.
ए झोप लवकर मध्ये.
झोपा झोपा की पटकन. हा, तर शवासन, आपल्या डोळे झाकायचे आहेत. शवासनामध्ये आपल्याला जर चिंता असेल, आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण शवासन करायचं आहे. तर राहू दे, तुम्ही इकडे शूटिंग करतो, शूटिंग कर. हा, हे धर इकडे शूटिंग करा. असं नुसतं धरायचं चालू आहे, नीट व्यवस्थित धरा. तर ए अरे या डोळे झाका, एका बाजूला मान करायचे, झुकवायचे मान पश्चिमेला.
ए बंद
या इमारतीच्या खोलीकडं मॅडम उभे आहेत, त्या साईडला मान झुकवा, डोळे झाका.
हालचाल नाही, डोळे उघडे नाही.
हात आहे ते खाली घ्यायचे. जरा माशा आहेत, माशा असले नाही पाहिजेत किंवा मच्छर, थोडस त्रासदायक आहे, असू द्या, पण माहिती घेऊ आपण योग दिनानिमित्त. सगळेजण बघा, कमी कर.
एक झोपू द्या.
ए असं काहीतरी बोलू नको.
झोपा द्या.
हॅलो, आपण शवासन करत आहोत आणि शवासनामध्ये सर्वजण हसायचं नाहीये, डोळे झाका. आपलं डावा पाय ह्या बाजूला म्हणून सांगितलं, तोंड तोंड इकडे कर माझ्याकडे.
ऊन लागते सर.
वेदिका पाय खाली घे.
आपला डावा पाय आहे तो शिथिल झालेला आहे, उजवा पाय शिथिल झालेला आहे, कोणताही ताणतणाव नाही. हात नीट करा.
ए वेदिका
वेदिका खाली हात घ्या. आपलं कमरेपासूनचा भाग शिथिल झालेला आहे, कुठलाही ताण नाही, तणाव नाही. शवासन कोंजोडे शाळेतील सुंदर अशी आसन हे मुलं करतायत. कुणीही मध्ये बोलू नका, रेकॉर्डिंग चालू आहे, फोटो काढतायत. समर्थ तात्याचं जरा डोळे झाका आणि आपले कमरेपासून सगळं शरीर शिथिल झालेलं आहे, पोटाचे अवयव शिथिल झालेले आहेत. तर खूप छानपैकी आसन करतायत. हा, बाकीचे मुलं कोणी उठणार नाही, झोपायचंय झोपायचंय, कुणीही काही हे करू नका. हा, शवासन, डोळे झाकून आपलं झोपायचं नाहीये, आपलं शरीराचं म्हणजे मन
पाय जोडा की तिचं. पाय जोडा तुम्ही. पाय जवळ घे.
जरा वर सरक जरा समिधा.
श्रेया.
हा, तर तुम्हाला समजतंय का सर्वांना?
श्रेया.
पोटाचे जे अवयव आहेत ते शिथिल झालेले आहेत, कोणताही ताणतणाव नाही. लहान आतडे, मोठे आतडे, हृदय, फुफ्फुस, सर्व आंतरिंद्रिय आपली शिथिल झालेले आहेत.
कसं करते
डावा हात तळहात, मनगट, कोपर शिथिल झालेला आहे.
मी दाखवू का कुठे? अरे द्या इथं.
दंड, बाहू, डाव्या हाताचा उजव्या हाताचे तळवे शिथिल झालेले आहेत.
काय केलं तर खावतील की इथं.
खांदा, मानेचे अवयव शिथिल झालेले आहेत.
ए नीट पकड, सरांचा मोबाईल आहे.
डोके, लहान मेंदू, मोठा मेंदू शिथिल
असं पकड की. हात येईल मला.
तू कसं पकड, असं असं पकड.
झालेला आहे. मज्जा संस्था,
थांब तुला दाखवते, असं पकड.
अगं तू पण आलं का?
चेहऱ्यावरचे सर्व अवयव शिथिल झालेले आहेत.
अगं मला माहित मॅडमने हात दिलं तर मॅडम.
सर्वजण तुम्ही पास होणार आहात. कुठलीही चिंता नाही, कुठलीही काळजी नाही. सर्वजणांना भोजन आता थोड्या वेळात मिळणार आहे. कुठलीही काळजी करायची नाही, हसायचं नाही. सर्वजण डोळे झाकून आपलं शवासन करत आहोत याची कल्पना करायची आहे. वर आपण उंचावरून, माडीवरून आपलं शरीर प्रेतासारखं पडलेलं आहे असं कल्पना करायची आहे, भास करायचा आहे. पुन्हा आपलं शरीर शिथिल झालेलं आहे. यानंतर आपल्या दोन्ही पायाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे.
वर उभे राहूया, वर उभे राहूया का?
पुन्हा ताजेतवाने दोन्ही पाय झालेले आहेत,
ऊन आले, वर उभे राहूया का?
फ्रेश झालेले आहेत दोन्ही पायाच्या. त्यानंतर लहान आतडे, लहान आतडे, मोठे आतडे, आंतरेंद्रिय ताजेतवाने झालेले आहेत. दोन्ही हात ताजेतवाने, डोके, लहान मेंदू, मोठा मेंदू, शरीरावरील सर्व अवयव डोक्यापासून खाली ताजेतवाने झालेले आहेत. चेहऱ्यावरचे अवयव फ्रेश झालेले आहेत. आणि आपण आता एक चांगला असा आसन करून आपण आपल्या शरीराची हालचाल जरा पायांची करायची आहे. हात हलवायचे आहेत, पाय हलवायचे आहेत. डोळे कोणी उघडायचे नाहीत आम्ही सांगितल्याशिवाय. आता एका कुशीवर व्हायचं आहे. एका कुशीवर हो जाऊ होऊन असा हाताचा आधार घेऊन, कोपराचा आधार घेऊन उठायचं आहे. एकदम अचानक नाही, एका कुशीवर व्हायचं आहे आणि हळुवारपणे उठायचं आहे. कोपराचा आधार घेऊन, कोपरावर असं आधार देऊन उठायचं आहे. डोळे कुणी उघडायचे नाहीत, बंदच. आणि बसायचंय मांडी घालून. आपले चेहऱ्या हात आहेत ते दोन्ही एकमेकावर काय करा, असे हे करा, घर्षण करा आणि ते आपल्या चेहऱ्यावरून फिरवा. आणि फिरवल्यानंतर आपण आता हळुवारपणे डोळे उघडायचे आहेत आणि बघा कसं सुंदर दिसतंय जग, आपली शाळा. फ्रेश वाटतंय का सर्वांना? हे आसन आता जरा थोडंसं व्यवस्थित करायचं असतं. मुलं झोपले, झोप सुद्धा लागते, अगदी आरामदायी होतं. झोप ज्याला लागत नाही त्याच्यासाठी हे आसन आहे. निद्रा नाशावर हे अत्यंत गुणकारी असं आसन आहे, आहे ना. ज्याला झोपेचे गोळे घेतात डॉक्टर कडून, काही मुलं म्हणतात रात्रभर मला सर दिसतात, मॅडम दिसतात, रात्री जे उठतात चावळत, तर हे आसन जर केलं तर कुठल्याही प्रकारचा असं निद्रानाश होणार नाही. चांगली झोप लागेल, कुठली चिंता दूर होईल. आता पाऊस बी आलेला आहे, तर आपण जरा थोडस आपण सूर्य नमस्कार घेणार आहोत, लगेच इथून हलणार आहोत. सूर्य नमस्काराच्या ज्या स्टेप्स आहेत, उभे राहा, पाऊस आलाय लय. चला, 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 आवरा पटकन. हा, सूर्य नमस्कार झाले की सगळे झालं. हा मॅडम, सूर्य नमस्कार. हा, ओम सूर्याय नमः. हा जोरा म्हणा.
पावसात भिजल थांबा.
सूर्याय नमो नमः.
ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय.
ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः.
एक, दोन, पाठीमागे. ए म्हणायचं नाही तुम्ही. तीन, चार, पाच, सहा, सात, भुजंगासन, आठ, ओनव, नऊ, दहा, अकरा, बारा. बारा स्टेप मध्ये केलं. चला आता पाऊस येतोय. हा, आता सूर्य नमस्कार म्हणलं की मी आम्ही एका शाळेत केंजळवाडीला गेलो होतो. सूर्य नमस्कार म्हणलं की असं करायचं. इन्स्पेक्शनला आम्ही गेलो होतो केंजळवाडीला. आता त्याला झाले पाच सहा वर्ष. सूर्य नमस्कार कुठले ते माहित पाहिजे. सूर्य नमस्कार म्हणलं की त्यानं सूर्याला नमस्कार घातला.
तू बंद कर की.
हा, सूर्य नमस्कार कर म्हटलं. ए हे उचला उचला लवकर पटपट, भिजेल भिजेल, आवरा लवकर.
ए, ए, ए.
कर व्हिडिओ करतो.
बारा हजाराचा साऊंड आणला.
बघू इकडे दाखव. दाखव की.
तुझा
माझं करतोस होय? बघू थांब. दाखव बघू माझं दाखव की दाखव की.
आ, तुझा नाही कळत मला. काढ मला माझा काढ.
ए मोबाईल दिसतोय या घेऊन.
ए ये ह्यो दे ह्यो दे. आयो सेल्फी
अरे रेकॉर्डिंग चालू आहे इथं, याच्यावर धर.
सेल्फी सेल्फी.
हे बघ इथं धर. आलो मी तिथंच थांब.
आंतरराष्ट्रीय दिन दीपक प्राथमिक शाळा कोंढावळे तालुका रायपूर जिल्हा सातारा येथे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी
चला लवकर या पटकन. दे, दे, दे. चालू आहे की, चालू आहे की. तू कसं करतोस हे असं चालू आहे, हे बंद करायचं आता. हम्म. असं काय करता तुम्ही?
त्या पोरगीने केले.
कुठल्या पोरगीनं
श्रेया.
लागेल की.
व्हिडिओ करते की आई.
हा आता बोल नका, झालंय आता.
सर आई तुला सांगा बरं का.
चला ए अरे उचल, हो, क- कशाला लोळवत नेली? आ दोघांची मदत घे बाळा. हा ब- दाखवायला येईल, दाखवायला येईल, थांबा जरा. तुम्ही जावा आता, जेवायचं आहे आता, टीव्हीचं नको काय, जावा.
सर, भाग्यश्रीनं मला मारलं काय?